कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आत्ता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. पालघर जिल्ह्यातल्या जव्हार तालुका, वाडा तालुका आणि विक्रमगड तालुक्यामध्ये जवळपास चार हजार रोजगार हमीवरचे मजूर हे तिथल्या तहसीलदार कचेरीच्या समोर ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांची पंचेचाळीस कोटी मजुरी ही थकीत आहे रोजगार हमीची अध्यक्ष महोदय. आता होळी येते अध्यक्ष महोदय, पोटावरती हात असणाऱ्या या मजुरांचं आपल्याला काहीतरी विचार करावा लागेल अध्यक्ष महोदय. या बाबतीत सरकार काय करणार आहे त्याची माहिती अवगत करावी अध्यक्ष महोदय, आणि या मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार आहेत या बाबतीत निवेदन सादर करण्याबाबतीत आपण सरकारला आदेश द्यावेत अध्यक्ष महोदय, इतकी नम्र विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
शासनाने नोंद घ्यावी.
अध्यक्ष महोदय, स्नेहाताई दुबेंनी एक महत्वाचा इथं उपस्थित मुद्दा केलेला आहे. मी ताबडतोब त्या संदर्भामध्ये लक्ष घालून का या गरिबांचे पैसे द्यायचे राहिलेले आहेत, कुणामुळे राहिलेले आहेत आणि ते ताबडतोब त्या ठिकाणी कसे त्या दिले जातील. ते रोजगार हमी योजनेसाठी शुक्रवारी साधारण दोनशे वीस कोटी रुपये मी वितरित केलेले आहेत. वित्त विभागाने रिलीज केलेत दोनशे वीस कोटी, ते मिळतील. मी ताबडतोब कसे तिथं मिळतील त्यांच्या हातात आणि त्यांना तुम्ही आता सांगा की बाबा मी असा असा मुद्दा उपस्थित केलेला होता, त्यांना वित्तमंत्र्यांनी दोनशे वीस कोटी रुपये वितरित केलेले आहेत, तुमचे पैसे मिळतील. आणि मी माझ्या ऑफिसला पण तशा पद्धतीच्या सूचना देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.